संतोष देशमुख प्रकरणाची आज कोर्टात सुनावणी पार पडली. या सुनावणीत फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या विरोधात अटक वॉरंट काढण्यात यावं असा अर्ज वकिलांनी न्यायालयाकडे केला. तर आरोपी विष्णू चाटेच्या दोषमुक्तीच्या अर्जावर देखील सुनावणी झाली. पण विशेष गोष्ट अशी होती की सरकारी वकील उज्ज्वल निकम हे सुनावणीला हजर नव्हते. निकम नसल्याने कोर्टात नेमकं काय घडलं, कराडच्या प्रॉपर्टी जप्त करण्याबाबत कोर्ट काय म्हणालं, सगळं सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज सरपंच संतोष देशमुख केसची 11वी सुनावणी झाली. बीडच्या विशेष मकोका न्यायालयात ही सुनावणी झाली. यात पहिली गोष्ट अशी झाली की फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या संदर्भात अटक वॉरंट काढण्यात यावा यासाठी न्यायालयाकडे सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी अर्ज केला. फरार आरोपी नवीन कलम 72 प्रमाणे हा अर्ज करण्यात आलाय.
त्यांच्या पूर्वनियोजित काही कार्य भोवल्यामुळं आदरणीय निकम साहेब येऊ शकलेले नाही. त्यामुळे मी कोर्टात अशी विनंती केली की आम्हाला पुढची तारीख द्यावी. शिवाय आम्ही आज फरार आरोपी कृष्णा आंधळे याच्या हद्दीपर्यंत आम्हाला वॉरंट द्यावं नवीन 72 प्रमाणे, तोही अर्ज आम्ही आज कोर्टात दाखल केलेला आहे.
कारण आंधळे हा संतोष देशमुख प्रकरणातील फरार आरोपी आहे. त्याच्याकडे अनेक पुरावे आहेत असंही म्हटलं जात आहे. आंधळे सापडला तर देशमुखांची केस लवकर सॉल्व्ह होऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे आरोपी विष्णू चाटे याने दोषमुक्तीचा अर्ज केला होता. त्या अर्जावरती न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागितलं आहे. फिर्यादीचं म्हणणं अजून तरी आलेलं नाही. ते पुढील तारखेस देण्यात येणार आहे. त्यामुळे यावर न्यायालयाने कुठलाही निर्णय दिला नाही.
चाटेचा जो दोषमुक्तीचा अर्ज आहे त्याच्यावर सन्माननीय न्यायालयाने फिर्यादीचं म्हणणं मागवलेलं आहे. ते आज काय फिर्यादीचं म्हणणं आलेलं नव्हतं, त्यामुळेही आजची तारीख वाढलेली आहे.
यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडली ती काही पूर्वनियोजित कार्यक्रम असल्यामुळे या सुनावणीसाठी उज्ज्वल निकम येऊ शकले नाहीत. वकील बाळासाहेब कोल्हे जे होते त्यांनी न्यायालयाला अशी विनंती केली की आम्हाला पुढील तारीख देण्यात यावी.
त्यांच्या पूर्वनियोजित काही कार्य भोवल्यामुळं आदरणीय निकम साहेब येऊ शकलेले नाही. त्यामुळे मी कोर्टात अशी विनंती केली की आम्हाला पुढची तारीख द्यावी.
त्यावर न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि 18 ऑगस्ट ही पुढील सुनावणीची तारीख दिली. यामुळे वाल्मिक कराड याच्या संपत्ती जप्तीच्या अर्जावर कुठलीही सुनावणी घेण्यात आली नाही. तुम्हाला काय वाटतंय, सुनावणी पार पडली असती आणि कराडच्या प्रॉपर्टी जप्तीवर निर्णय झाला असता का? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.